भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा योगेंद्र थोरात यांचा मानस, विविध स्पर्धेचं आयोजन. मिरज हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना जयंती कशी साजरी करावी यासाठी केलं प्रबोधन. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्याचा मानस केला आहे. त्यांनी यावर्षी बाबासाहेबांच्या विचारांची जयंती साजरी व्हावी यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांना प्रबोधन उपक्रम हाती घेतला असून जयंती नाचून नाही तर वाचून साजरी व्हावी यासाठी योगेंद्र थोरात प्रयत्न करीत आहेत. या उपक्रमांतर्गत चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रश्न मंजुषा स्पर्धा, संविधानातील कलमे पाठांतर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं. सकाळी नऊ ते बारापर्यंत मुले वाचन करून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील. या स्पर्धेसाठी बक्षिसे देखील ठेवण्यात आली आहेत. यासाठी जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घेण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना प्रबोधन केलं जात आहे. आज SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेची मिरज हायस्कूल मिरज या शाळेतील मुलांना जयंती कशा पद्धतीनं साजरी करायची यावर प्रबोधन करून स्पर्धेत भाग घेण्यासाठी आवाहन केलं आहे. यावेळी मुलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. यावर्षीची जयंती ही डॉल्बीला फाटा देत विचारांची जयंती साजरी करण्यात यावी असं आवाहन योगेंद्र थोरात यांनी केलंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. जयंतीचं स्वरूप थोडं बदलून आम्ही यावेळेला प्रबोधन करत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला आजकाल बऱ्याच ठिकाणी डॉल्बीचा प्रयोग होताना दिसत आहे, तर आपण त्या बाबतीत काही भाष्य करणार नाही. मात्र आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती यावर्षी करायचं नियोजन केलेलं आहे. प्रभाग वीसमध्ये जे नियोजित बौद्ध विहार आहे अशा ठिकाणी आपण ही जयंती घेतोय. इथं सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संविधानातील कलमे पाठांतर स्पर्धा, तसेच नऊ ते बारा मुलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचन व लिखाण करून इथं अभिवादन करणार आहेत. आणि अशा बऱ्याच वेशभूषा स्पर्धा आहेत की ज्यांना प्रोत्साहनात्मक आपण मुलांना भेटवस्तू पण देत आहे. तेव्हा जास्तीत जास्त मुलांनी, विद्यार्थ्यांनी यात सहभाग घ्यावा म्हणून आम्ही शाळा शाळांमध्ये जाऊन मुलांना प्रबोधन करत आहे की डॉक्टर बाबासाहेबांचे बाबासाहेबांचे आंब आंबेडकरांचे विचार कसे होते, त्या ह्यानं त्या विचारांच्या दृष्टीनं आपण त्यांची जयंती साजरी केली पाहिजे. त्यातीलच एक भाग प्रभाग वीसमधील सर्व शाळा, सात नंबरमधील शाळा, तसेच आजूबाजूच्या परिसरातली मुलं जिथं येतात की मिरज हायस्कूल, तिथं आज आम्ही मुलांना या संबंधी समजावून सांगितलेलं आहे आणि मुलांचाही खूप चांगला रिस्पॉन्स आहे. त्या दिवशी खूप जास्त संख्येनं लोक सहभागी होतील, मुलं सहभागी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.